नॅशनल पार्क केव्समध्ये जी खालून बघितल्यावरती जी केव्स दिसते ती केव्ज इथे आज आम्ही पहिल्यांदा आलो आहे, मी आणि ढवळे साहेब आहेत. इथे लांबून दिसतं, मी इथे आत्तापर्यंत आम्ही फक्त लांबून बघतोय. आज आलो तो येता येता म्हटलं ठरवूया की आज त्या ठिकाणी जाऊया म्हणून. स्वतः एवढंच डिस्टन्स आहे इथून तिथपर्यंत जाण्यासाठी. पुढे गेल्यावरती केव्स दाखवतो. ही जी एकदम टॉपला दिसते लेणी, इकडून खालून या जागेवरून इकडून जी लेणी दिसते ही एकदम टॉपला, ही तिथे आम्ही जातोय. 1000 वर्षापूर्वीचं बांधकाम, ही समोर सगळी पसरलेली नॅशनल पार्कची कान्हेरी केव्स आणि ही खालून बघितल्यावरती जी आपल्याला दिसते ती ही केव्ज आहे. इथे मी आणि सूर्यकांत ढवळे आम्ही दोघे आलेलो आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
आणि एवढ्या वरती सुद्धा इतक्या वर्षांतर ह्याच्यामध्ये पाणी आहे
आणि पिण्याचं पाणी आहे.
असं आहे. माझ्या पूर्वीच्या अरहंतांना, बौद्ध भिक्षूंना, श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहंत बुद्ध, सम्यक संबुद्ध तर झालेच, पण जेवढे माझे पूर्वज आहेत तेवढ्या सगळ्या पूर्वजांचा मी आभारी आहे.
मुनिसे पजा मम अथा पजाय इच्छामि हको क्योंति मुनिसे पजा मम अथा पजाय इच्छामि हको क्योंति सवे नहीं त सुखे नहीं दलोके का फललोके कायम मुनिसे पजा मम अथा पजाय इच्छामि हको क्योंति सवे नहीं त सुखे नहीं दलोके का फललोकिकायम।
इथे खाली उतरल्यानंतर, एवढा सगळा डोंगर खाली उतरल्यानंतर ही जी या ठिकाणी लेणी दिसते इथे, त्या ठिकाणी जाऊन आम्ही झूम केल्यानंतर.
ग म प द नि नास्ति हे दिशं दानम.